दोन दिवसामधला पहिला तो गणपती इथं बसला आहे आणि त्यांचं दर्शन घेण्यासाठी मला आज भाग्य मिळालं त्यापासून मन चुक्त म्हणजे एकदम खूप खुश आहे मी आणि पुणे बोल जे पूर्ण पुणेभर जे वातावरण निर्मिती करण्यासाठी त्यांचा एक हातभार आहे असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही आणि त्यांना त्यांच्या कार्याला माझ्या मनापासून शुभेच्छा आणि पाच सहा दिवस कोल्हापूर आज पुण्यात आले आणि फ्रेम महाराष्ट्राची संस्कृती आणि गणपती बाप्पा मोऱ्या म्हणून आम्ही सगळेजण पुढे चालू बाप्पाकडे सगळे मागायचं काय सगळे लोक सुखी राहतात आनंदात राहूया आपण आणि महाराष्ट्रात घडवूया सगळेच जण जे मागतात तेच आम्ही मागतो पहिला गणपती जो त्यांच्या माध्यमातून इथं बसला आणि हे त्यांना नंतर हे सगळीकडं पूर्ण महाराष्ट्र बलकिन आज जगात आपल्याला पाहायला मिळतो ह्याची ख्याती आणि वाढावी त्याच्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करतो